D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मंठा शहरातील ओम रामेश्वराय नमः महादेव मंदिरामध्ये पाच नोव्हेंबरला देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संपूर्ण मंदिर परिसरात दीप लावण्यात आले होते. देवाला सकाळी उटणं लावून पूजा करण्यात आली, तर सायंकाळी महापूजा आणि महाआरती करण्यात आली. हजारो दिव्यांची आरास करण्यात आली होती. भाविकांनीही मोठ्या संख्येने देवाची महाआरती करण्यासाठी, देवदिवाळी साजरी करण्यासाठी आजच्या दिवशी मंदिरात जमले होते. पूजेनंतर आतिषबाजी करण्यात आली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप गायकवाड, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
त्वरित पाहिजेत हेल्पर व ऑपरेटर. सातपूर एमआयडीसी मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा पंधरा हजार ते सव्वीस हजार रुपये. संपर्क सत्याहत्तर त्रेचाळीस एकोणनव्वद नव्वद पंचवीस, त्र्याण्णव सत्तर अठरा चौऱ्याहत्तर अडतीस, त्र्याऐंशी नव्वद सव्वीस पन्नास झिरो पाच, एक्क्याण्णव छप्पन्न पंच्याऐंशी डबल झिरो त्र्याण्णव, पंच्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट चौतीस छप्पन्न, पंच्याऐंशी चोपन्न झिरो सात सत्तावन्न सव्वीस.